नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपले सर्वांचे स्वागत. हे बघा, आज मी राजमा रेसिपी करणार आहे. राजमा हा खूप पौष्टिक आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन असतात. राजमा आता मी रात्रभर भिजत ठेवलेला होता, आता तो धुवून घेऊन मी कुकरला लावते. हे बघा, राजमा आपण 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता कुकरमध्ये टाकूया. त्यात पाणी घालूया. राजमा शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो, जरा पाणी व्यवस्थित घालायचं त्याच्यात. थोडंसं मीठ घालू. त्याच्यात एक तेजपत्त्याचं पान घालूया. दालचिनीचा एक तुकडा घालू. 2 लवंग आणि 2 मिऱ्या घालू. हे राजमा शिजून घेताना ना तेव्हाच हे सगळे मसाले घालायचे, म्हणजे पूर्ण त्या राजमामध्ये उतरतं त्याचा फ्लेवर. हे बघा, आता मी कुकर लावून घेते. राजमा शिजण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे जरा 4-5 शिट्ट्या करून घेऊया. राजमाला जास्त शिट्ट्या करून घ्यावे लागतात. तोपर्यंत मी आता दुसरी तयारी करते मसाल्याची. हे बघा, आपण जीरा राईस पण बनवणार आहोत. त्यासाठी पातेलं ठेवले, त्यात तूप घातले, गरम करण्यासाठी ठेवले. तूप आता गरम झालेलं आहे. त्यात आपण 1 चमचा जिरं घालायचं. जिरं तडतडून द्यायचं. त्यात 2 वेलच्या घालायच्या फोडून. 2 वेलच्या घातल्या, 2 मिऱ्या घातल्या, लवंग मिरी, तमालपत्र. सगळं जिरं चांगलं परतलंय. आता त्यात आपण तांदूळ घालूया.
त्यात मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचं. आणि शिजून देऊया आता. मग असा मोकळा आणि सुटसुटीत होईल तेल घातल्यामुळे. आपला जीरा राईस तयार होतो. शिजून देऊ. बघा, राजमा मसाल्यासाठी लागणारं साहित्य: आलं लसूण पेस्ट, कांदा, हिरवी मिरची, एक लाल मिरची, हे आलं लसूण वाटण्यासाठी आणि टोमॅटो. तर बघा, आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यात तेल घातलंय. तेल गरम झालंय, मोहरी जिरं घातलंय. आता आलं लसूण पेस्ट आणि कांदा, बारीक चिरलेला आहे कांदा. त्यात आपण 2 हिरव्या मिरच्या आणि एक लाल मिरची. कांदा चांगला परतेपर्यंत चांगला लालसर करून घ्यायचा आपल्याला कांदा. आता हा टोमॅटो, आलं लसूण हे बारीक करून घेऊया याची पेस्ट आपण. बघा, टोमॅटोची पेस्ट केली आहे. त्यात आपण थोडंसं आता शिजलेला राजमा घालूया, म्हणजे त्यांनी दाटसरपणा येतो, तो पण फिरून घेऊ आपण. एक मोठा चमचा घातलेला आहे, तो पण फिरून घेते मी. बघा, कांदा आपला लालसर होत आलेला आहे, फिरून घेते मी तो राजमा घातला. आपण टोमॅटोची प्युरी करून घेतली ती घालूया.
चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला आता फिरून घ्यायचं आहे. टोमॅटोचा कच्चापणा गेला पाहिजे. चांगला मसाला 2-4 मिनटं परतून घ्यायचा आहे आपल्याला. थोडंसं ते राजमाचं पाणी घालू म्हणजे मसाला खाली लागणार नाही. एक चमचाभर. त्यावर आपण आता झाकण ठेवूया. चेक करूया आपण. हे बघा कसं तेल सुटलेलं आहे. कांदा लसूण मसाला घालूया 1.5 चमचा. माझा घरगुती बनवलेला मसाला, होममेड मसाला अर्धा चमचा. हळद 1 चमचा धना पावडर. पुन्हा झाकण ठेवून 1-2 मिनिट शिजवून घेऊया. आता पुन्हा झाकण काढून बघूया. अधूनमधून चेक करावं लागतं. हे बघा कसं तेल सुटलंय. त्यात आपण मीठ घालूया. अजून एखादा मिनिटभर शिजू देऊ.
हे बघा, आपला राजमा तयार झालेला आहे. बघा किती छान सुगंध पण सुटलेला आहे. त्याच्यात आपण थोडे ना आता मॅगी मसाला घालू थोडासा. आपला राजमा तयार. हे बघा, राजमा आपला तयार झालेला आहे. हे बघा, आपला भात पण तयार झालेला आहे. बघा कसा मोकळा सडसडीत झालेला आहे. हे बघा.